और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर तालुका विधी सेवा समिती आणि वकील संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने कॅम्प चार मधील S E S दयाल आशा विधी महाविद्यालयात कायदेशीर व सामाजिक विषयांवर विशेष मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात पोक्सो कायदा, जागतिक लोकसंख्या वाढ आणि आंतरराष्ट्रीय न्यायालय यासारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर उपस्थित कायदेतज्ञांनी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून advocate Pankaj Mahale, advocate Nilesh Warule, advocate Nanda Udasi, Vidya Bhoir Shevnekar, advocate Ravindra Sonawane, advocate Shagufta Khan, advocate Milind Bhalerao यांनी उपस्थित राहून आपलं मौल्यवान विचार विद्यार्थ्यांपुढे मांडले. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमादरम्यान विचारलेल्या प्रश्नांना उपस्थित तज्ज्ञांनी सविस्तर आणि समाधानकारक उत्तरं दिली. कायद्याची मूलतत्वे आणि सामाजिक भान याबाबत विद्यार्थ्यांना या कार्यक्रमातून उत्तम मार्गदर्शन मिळाल्याचं महाविद्यालय प्रशासनाने सांगितलं.
S E S Dayal Asha Law College आणि उल्हासनगर Bar Association Legal Aid Committee बरोबर कोलॅबरेशन करून World Population Day, International Justice Day आणि पॉक्सोवर जे लीगल एड ॲडव्होकेट्स आहेत, सिनियर ॲडव्होकेट्स, त्यांनी एक अवेअरनेस प्रोग्राम आमच्या स्टुडंट्ससमोर शेअर केला आहे. They imparted their knowledge on all this activities and literally they shared their extreme knowledge for spreading awareness among the public in general. आणि मुलांनी पण फुल अटेंडन्समध्ये त्यांचा प्रतिसाद केला आणि इंटरॅक्शन सेशनसुद्धा झाले. मुलांनी त्यांच्यामधले डाऊट्स क्लिअर केले, त्यांच्या जे मनात होतं सगळं त्यांनी, आणि त्यांनाही त्या ॲडव्होकेटतर्फे पूर्ण त्याचा प्रतिसाद भेटला, त्यांचं नॉलेज त्यांनी शेअर केलं. So I would literally like to thank the advocate team of Legal Aid Committee of Ulhasnagar Court and our students also who participated in this program. Thank you. Thank you, everyone.
कार्यक्रम यशस्वीरित्या आयोजित केल्याबद्दल महाविद्यालय प्रशासनाचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले.
सेवा समितीच्या मार्फत एका कार्यक्रमाचं आयोजन एस एच एम कॉलेजमध्ये करण्यात आलं होतं. काय कार्यक्रम होता जर संक्षिप्त?
सर, हा जो कार्यक्रम आज आम्ही इथे केला आहे तो हा एक इंटरनॅशनल जस्टिस डे आणि वर्ल्ड पॉप्युलेशन डे या दोघी दिवसांचा आणि पोस्को रिलेटेड जे नॉलेज आ ज्या आपल्या सोसायटीमध्ये सगळ्यांना मिळालं पाहिजे आणि जे यंगस्टर्स आहेत, हे हा जो पोक्सोचा नॉलेज आहे हा विक्टीमला जास्त न देता जे आपे म्हणजे कसं असतं की जे यंगस्टर्स आहेत त्यांच्या हातून हे कळत न कळत घडतं तर त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस होऊ शकतात, त्या त्याच्या जनजागृतीसाठी हा कार्यक्रम आम- इथे आयोजित करण्यात आला होता. तसंच वर्ल्ड इंटरनॅशनल आपलं इंटरनॅशनल जस्टिस डे की काय आहे त्याबद्दल आणि वर्ल्ड पॉप्युलेशन डे ह्याबद्दलचा आज कार्यक्रम इथे कॉलेजमध्ये आयोजित करण्यात आला होता. आणि उल्हासनगर तालुका बार असोसिएशनची जी लीगल एड टीम आहे ती लीगल एड टीमचे बरेच सदस्य इथे सगळे उपलब्ध आहेत. तसेच जे कॉर्डिनेटिंग स्टाफ आहे भुईर मॅडम हे देखील इथे उपलब्ध आहे. माझ्याबरोबर जे लीगल एड कमिटी आहे आमची त्याच्यामधले श्री पंकज महाले साहेब, रवींद्र सोनवणे सर, मिलिंद भालेराव सर, परत आमच्या मॅडम शहा मॅडम ह्या उपलब्ध आहेत. आणि मी देखील ह्यामध्ये इंटरनॅशनल जस्टिस डेबद्दल आज जी जनजागृती व्हायला पाहिजे, काय आहे नेमकं हे सगळे टॉपिक काय आहे त्याबद्दल हा कार्यक्रम आज होता. आणि जो इकडचे जे स्टाफ आहे, प्रिन्सिपल मॅडम किंवा इतर अजून त्यांचा जो सहकारी स्टाफ आहे त्यांनी आम्हाला खूप सहकार्य दिलं आहे. त्यानंतर जे इकडे विद्यार्थी आहेत, विद-, सगळ्या विद्यार्थींसोबत देखील आमचं खूप चांगल्या प्रकारे इंटरॅक्शन झालं आहे. ते, ते देखील त्याबद्दल देखील आम्हाला इंटरॅक्शन करण्याचा हे आमचं बेस्ट लक आहे, आमचं, आमचं सौभाग्य आहे की आम्हाला पण आमची मेमरी जी आहे ती रिफ्रेश करायला मिळाली आणि खूप चांगल्या प्रकारे इंटरॅक्शन आणि खूप चांगला असा हा प्रोग्राम झालेला आहे. त्याबद्दल मी शाळेचा, आमच्या लीगल एड टीमचं, सगळ्यांचं खूप मनापासून खूप खूप आभार प्रकट करतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.